मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही जी काही ओवी आहे ती आपल्या आईला बोलते की अगं आई, माझ्याकडून चुकून नाही झालं. तर आता इकडे ओवीला ही आपली जानकी मिठीमध्ये घेते. त्यानंतर आता जानकी बोलते की हे बघ अगं, जो काही फोटो आहे तो जर सापडला असता तर बरं झालं असतं. तर दुसरीकडे आता ही ऐश्वर्या जी आहे ती लताबाईंना मिठी मारते आणि बोलते की माझी आई सापडली, माझी आई सापडली. तेवढ्यामध्ये लताबाई आता या ऐश्वर्याला बोलते की खरोखर माझी बबडी सापडली. तर ऐश्वर्या बोलते की अगं आई, तुझ्या विना माझं अर्ध आयुष्य गेलं. त्यावेळेस इकडे लताबाई लगेच बोलते की बघ नियतीचा खेळ कसा आहे तो, आपण कशा भेटतो तर अशा पद्धतीत. अगं आपण बघ ना कसं आयुष्य माय लेकींविना जगावं लागलं, असं लताबाई ही ऐश्वर्याला बोलते. प्लीज मी तुला खरोखर माफी मागते, तुला एकटी सोडून गेले मी. तर आता ऐश्वर्या लगेच आपल्या आईला बोलते की हे बघ आई, अगं आयुष्यभर मी फक्त एकच प्रश्न डोक्यामध्ये विचार करत होते की माझी आई मला का सोडून गेली असेल. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही लताबाई असते ती बोलते की ऐश्वर्या, अगं तुझ्या जन्मानंतर तुझे बाबा जे आहे ना ते एका दुसऱ्या बाईबरोबर निघून गेले. सर्व संसाराची जी काही जबाबदारी आहे ती माझ्यावर पडली आणि ही जबाबदारी जी माझ्यावर होती ना त्यामुळे मी कशी निभावली आणि कशी नाही ती माझ्या मनाला माहीत गं ऐश्वर्या. अगं मी पूर्णपणे गोंधळून भांबावून गेले होते. त्यानंतर आता इकडे ही लताबाई बोलते की मग मी विचार घेतला की तुला आता या आश्रमामध्ये पोच करावं. त्यावर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की तू मला आई मधुभाऊंच्या आश्रमात पोच केलं ना, तर लताबाई हो असं बोलते. त्यानंतर आता लताबाई बोलते की अगं तुला एकटं सोडून जावंसं वाटलं मला. तर ऐश्वर्या बोलते की हो आई, तू मला जेव्हा एकटीला सोडून गेली तेव्हा तुला खूप त्रास झाला असेल ना. तर आता इकडे ही ऐश्वर्या जेव्हा असं बोलत असते तेव्हा आता ही लताबाई बोलते की हो अगं मला खूप त्रास झाला तू मी जेव्हा तिकडे सोडून गेले तेव्हा. तर लताबाई बोलते की त्यानंतर मी तुला बघायला आले होते, परंतु तू तिथे नव्हती, तुझं लग्न झालं होतं. मग मला बरं वाटलं आणि मग मी तिथून रिटर्न आले. मधुभाऊंनी अगदी स्वतःच्या मुलीसारखी तुझी काळजी घेऊन त्यांनी तुझं लग्न लावून दिलं. मनात हेच आलं की ही जी काही जागा आहे तीच तुझ्यासाठी योग्य आहे. माझ्याबरोबर राहून तुला खूप दुःखामध्ये दिवस काढावे लागले असते. खरोखर मी तुझी हात जोडून माफी मागते की तुला मी सोडून निघून गेले, असं म्हणत लताबाई ही ऐश्वर्याचे हात जोडून आभार मानत असते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की आई जाऊ दे, आपल्याला अगदी करेक्ट वेळी एकत्र आणलं आहे. ज्यावेळी मला सर्वात जास्त तुझी गरज होती माझ्या आईची, तीच वेळ आज निभावली आहे. आई, ह्या घरामध्ये माझ्या अस्तित्वाला खूप धोका आहे, माझ्या जीवाला खूप धोका आहे आणि माझ्या संसाराला सुद्धा ग आई. यातून मला फक्त वाचवण्यासाठी माझी आईच माझ्या पाठीशी, आई तू माझ्या पाठीशी राहणार ना का उभी, असं ऐश्वर्या जेव्हा आपल्या ह्या लताबाईला विचारते त्यावर लताबाई बोलते की हो, मी नक्कीच तुझ्या पाठीशी उभी राहील, तू काळजी करू नको.
त्यानंतर ऐश्वर्या बोलते की आता आपल्याला हे जे काही गुपित आहे ना ते दोघींमध्येच ठेवणार आहे. आपण दोघी ज्या काही मायलेकी आहे ना ते कुणाला सांगायचं नाही आहे. तर आता ही लताबाई बोलते की अगं कशासाठी गुपित ठेवायचं, कशाला कुणाला काही म्हणायचं नाही. तर ऐश्वर्या बोलते की अगं तू ह्या घरामध्ये ऋषिकेशची आई पार्वती बनून इथे आली आई हे विसरलीस का? त्यावर आता इकडे ही लताबाई बोलते की परंतु मला ह्या अगोदर माहीत नव्हतं की माझी लेक माझी बबडी ह्या घरात आहे. आता मला माझी सख्खी मुलगी मिळाली आहे, आता मी कशाला आपलंसं करू कुणाला. तेवढ्यामध्ये इकडे आता हा सारंग लगेच बोलतो की अहो सासूबाई असं काय करता. आता ऐश्वर्या लगेच ह्या सारंगला थोडंसं खुणावते. आता सारंग खूप गोड गोड ह्या लताबाईशी बोलू लागतो आणि बोलतो की अहो आता ऐश्वर्याची आई म्हटल्यावर माझी सासूबाईच ना, चालेल ना हो तुम्हाला सासूबाई म्हटलेलं. असं पण इकडे हा सारंग जो आहे तो ह्या लताबाईंना विचारतो. ही लताबाई जी असते ती आपल्या सारंगला बोलते की माफी मागते बरं का, शेवटी आता तुम्ही माझे जावई आहेत, मी तुमचे पाय चेपायला सुद्धा तुम्हाला लावले आहेत. त्यावर आता सारंग बोलतो की सासूबाई प्लीज अशी माफी मागू नका. अहो तुम्ही शेवटी ऐश्वर्याची आई आहात, तुम्ही तिच्या पाठीमागे उभं आहात, तुमचा सपोर्ट जो आहे तो तिला आहे. ह्या घरामध्ये तुमच्या नात्याचं जे काही सत्य आहे ते आपल्याला कळून द्यायचं नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की जे काही आहे ना ते अगदी झाकून ठेवायचं, हे तुम्हाला मी सांगतो. असं पण इकडे हा सारंग जो आहे तो ह्या आपल्या या लताबाईला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ही आपल्या आईला बोलते की आई तू मला जे काही एकटं सोडून गेली आहेस ना त्याचं वाईट नाही वाटत बरं का मला आई, परंतु हा जो काही प्लॅन आहे ना तो सर्व आपल्याला फिसकटायचा नाही आहे. तुला माहीत नाही आई, अगं आमच्यावर काय काय संकटे आले ते, आमच्यावर खूप कर्ज आहे, ते सर्व संकटे फेडल्याशिवाय पर्याय नाही आहे. असं पण इकडे ऐश्वर्या जी आहे ती ह्या लताबाईला सांगू लागते. तर लताबाई बोलते की अगं असं काय बोलतेस तू बाळा, असं नको बोलू, तुझी आई जी आहे ना ती तुला काही होऊन देणार नाही आहे. आता ही लताबाई जी असते ती बोलते की अगं तुला जर हे नाटक सुरू ठेवायचं असेल ना तर मग आपण सुरू ठेवूयात, काही प्रॉब्लेम नाही. त्यावर इकडे ही ऐश्वर्या हो असं बोलते. त्यानंतर लताबाई बोलते की तुला जे हवंय ना ते फक्त तू मला बोल, मी तुला ते वाटेल ते काय होईल ते होईल तरी मी तुला देईल. असं पण ही जेव्हा लताबाई या ऐश्वर्याला बोलते तेव्हा आता ही ऐश्वर्या खूपच खुश होते आणि लताबाईंना घट्ट मिठी मारते. आता लताबाई तर खूप खुश होते आणि इकडे ऐश्वर्यासुद्धा. आता ऐश्वर्या ही लताबाईला मिठी मारते आणि या लताबाईकडे पाठीमागून बघत असते. त्यानंतर इकडे आता लताबाई इतकी खुश झालेली बघून हा सारंग पण खूप खुश होतो. असं बघायला मिळतं की ही जानकी जी आहे ती इकडे घरात असते. तिला आता मधुभाऊंनी जो काही छोटासा फोटो असतो आपला लहानपणीचा तो दिलेला सर्व आठवत असतं आणि आपण हा फोटो जो काही मधुभाऊकडून आणला हे सुद्धा सर्व आता ह्या जानकीला आठवत असतं. आणि जानकी ही तो फोटो आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते आणि तिला खरोखर तो फोटो बघितल्यावर खूप आनंद झालेला असतो.
त्यानंतर इकडे आता जानकी जे काही सर्व सत्य आहे ते आपल्या ह्या मधुभाऊंकडून काढून घेत असते आणि तेव्हा आता सर्व सत्य जानकीला समजलेलं असतं. त्यानंतर आता जानकी सर्व त्या आठवणींमध्ये एकटीच आपली विचार करत असते आणि एकटीच बडबडत असते, कारण तिला खूप त्रास होत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही जानकी रूममध्ये असते तेव्हा हा आपला ऋषिकेश तिथे येतो आणि ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी काय झालं तुला, अशी अंधारामध्ये का उभी आहेस तू आणि तू रडतेस का, असं पण इकडे ऋषी या जानकीला विचारतो. तर जानकी बोलते की काय नाही झालं मला. तर इकडे ऋषी बोलतो की जानकी तू माझ्याशी खोटं बोलते, काय घडलं ते मला सांग खरं. त्यावेळेस इकडे ही जानकी आता ऋषीला बोलते की अहो माझा एक जवळचा खूप फोटो हरवला, जो माझ्या बालपणीचा फोटो होता आणि जो आजपर्यंत माझ्या आईकडे होता. त्या फोटोचा अर्धा भाग माझ्याकडे होता आणि तोच नेमका हरवला, त्याचं मला खूप वाईट वाटतं, असं जानकी ही ऋषीला बोलत असते. त्यानंतर इकडे ऋषी बोलतो की जाऊ दे जानकी, नको टेन्शन घेऊ. अगं ज्या खऱ्या आईची जी काही आठवणी आहेत त्या जर हरवल्या तर मनाला काय वाटतं हे मला चांगलंच माहीत आहे, असं पण ऋषी आता या आपल्या जानकीला बोलतो आणि काळजी करू नको, आपण नक्कीच तो फोटो शोधूयात, असं पण हा ऋषी बोलत असतो. त्यानंतर इकडे ही जानकी बोलते की अहो मी खूप ठिकाणी तो फोटो शोधला परंतु कुठेच नाही आहे तो फोटो, तो फोटो हरवायला मीच कारणीभूत आहे, असं पण इकडे ही जानकी आता ऋषीला बोलत असते. तेवढ्यामध्ये ओवी तिथे येते. ओवी बोलते की बाबा तो फोटो माझ्याकडूनच हरवला आहे. तर आता इकडे ही ओवी जेव्हा असं बोलते तेव्हा आता ऋषिकेश ओवीकडे बघतो. ऋषिकेश लगेच बोलतो की अगं ओवी तू कशाला तो फोटो घेतला होता आईचा. तेवढ्यामध्ये इकडे आता ही ओवी बोलते की बाबा तो फोटो उडून गेला, मी तरी काय करणार, असं पण इकडे ही ओवी आपल्या बाबांना बोलते. तर ओवी बोलते की आई जरी पण माझ्याकडून तो फोटो हरवला असला तरी पण मी हे बघ स्केच काढलेला आहे, बघ आई हे स्केच, हे तू आणि ही तुझी आई, असं म्हणत आता ते स्केच जे आहे ते ओवी आता हे आपल्या जानकीला दाखवते आणि जानकी ते स्केच आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. तिला खूप रडू येत असतं. त्यानंतर आता ओवी बोलते की ज्यावेळेस आई तुझी आई तुला सोडून गेली त्यावेळेस तू लहान होतीस ना, मी तर तुला किती त्रास देतेस, तुझ्या वस्तू हरवते, तुझ्यासमोर हट्टीपणा करते, तू तर मला सोडून जाणार नाही ना, असं जेव्हा आता ही ओवी आपल्या आईला बोलत असते तेव्हा आता ओवीला जानकी बोलते की बाळा असं का बोलतेस, असं काहीच होणार नाही, प्लीज मी तुला सोडून कुठे जाणार नाही, प्लीज असं काही म्हणू नको, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती ओवीला बोलते. त्यानंतर आता इकडे ओवी ही आपल्या आईला मिठी मारते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषी हे सर्व काही बघत असतो. त्यानंतर आता जानकी ओवीला सांगते की बाळा असा विचार कधी डोक्यात आणायचा नाही आहे, तू शानी आहेस ना, मग शाण्यासारखंच राहायचं. त्यानंतर आता इकडे हा ऋषीसुद्धा ओवीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो आणि डोक्यावरून सुद्धा.
जानकी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की माझ्या आईची शेवटची आठवण हरवली आहे. मला असं वाटतं की माझी आईच हरवली की काय, असं माझ्या मनात काय येतं, असं पण ही जानकी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप रडत असते. जानकी झोपायला जाते आणि जानकीला एक स्वप्न पडतं. तर आता जानकी लगेच खूप घाबरून उठते. तर ऋषिकेश बोलतो की जानकी अगं तू जास्त विचार करतेस म्हणून तुला ह्या गोष्टीचं स्वप्न पडतंस, कशाला विचार करतेस एवढा तू, असं पण इकडे हा ऋषी जो आहे तो जानकीला बोलत असतो आणि आता जानकीला झोपी लावत असतो. तर आता इकडे जानकी आता खाली झोपते आणि ऋषी तिच्या अंगावर पांघरून टाकतो. तर आता दुसरीकडे हा ऋषी जो आहे तो जानकीच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरवत असतो आणि आता तिचा विचार करत असतो. त्यानंतर आता जानकीला तेवढ्यामध्ये झोप लागते. सारंग आणि ही ऐश्वर्या जेव्हा रूममध्ये असतात तेव्हा आता ह्या लताबाईची बडबड सुरूच असते. त्यानंतर आता लताबाई ह्या ऐश्वर्याशी बोलत असते आणि बोलते की खरोखर आज आपली इतक्या वर्षातून भेट झाली, मला तुझ्याकडे बघू दे ना, सर्व निरीक्षण करू दे ना. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की अगं आई, तुला जर आमच्या रूममध्ये कुणी बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे तुला सांगते की मी तू जा आता तुझ्या रूममध्ये, असं पण इकडे हा सारंग आणि ऐश्वर्या ह्या आपल्या लताबाईला बोलत असतात. त्यावेळेस इकडे आता ही ऐश्वर्या जेव्हा ह्या लताबाईला बोलते की आता जा आणि आजपासून कसं वागायचं, तू अगोदर जशी वागत होती ना अगदी तसंच वागायचं, काही झालं तरी आपलं नाटक कुणाला कळता कामा नये बरं का, असं पण इकडे ही जी काही आपली ऐश्वर्या आहे ती लताबाईला सांगत असते. त्यावेळेस इकडे आता ही लताबाई बोलते की आता हा ऋषिकेश माझा मुलगा नाही आहे, ती टेस्ट जर केली आणि सर्व जर आपल्या बाजूने उघड झालं तर काय करायचं, असं पण इकडे ही लताबाई ऐश्वर्याला बोलते. सारंग आणि ऐश्वर्या ह्या आपल्या लताबाईला गोड बोलून तेथून काढून देतात. त्यानंतर लताबाई बोलते की माझं काहीच नाही आहे, माझ्यामुळे जर तुझं भलं होत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं लताबाई ह्या जेव्हा आता ऐश्वर्याला बोलत असते तर ऐश्वर्या खूपच खुश होते आणि लगेच बोलते की आई तू खूप इमोशनल झाली आहेस, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. तर इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती लताबाईला बोलते की आता तू रूममध्ये जा आणि आराम कर, तू ह्या घरामध्ये जानकीची सासू म्हणून आलेली आहे, तुला अगदी तसंच वागावं लागणार आहे, त्यामुळे अगदी टेन्शन घ्यायचं नाही आणि मस्त राहायचं, असं पण इकडे ही जी काही ऐश्वर्या आहे ती ह्या आपल्या लताबाईला सांगत असते. तर इकडे लताबाई हो असं बोलते.
सारंग आता या ऐश्वर्याला बोलतो की अहो एवढ्या वर्षामधून आज आपला जो काही प्लॅन आहे ना तो सक्सेस झाला, आता तर काही टेन्शनच नाही राहिलं आपल्याला, कारण आता जे काही ही लताबाई आहे ती तुमची आई निघाली, हे सर्व आपलं नाटक जे आहे ते आता खूप काही मस्त होणार आहे, कारण ती आपल्याकडून पैसे घेणार नाही आहे, याचा मला खूप आनंद झाला आहे, असं पण इकडे सारंग जो आहे तो आता ह्या ऐश्वर्याला बोलत असतो. तर आता ऐश्वर्या बोलते की हो ना, आता आपल्याला उद्या एक प्लॅन करायचा आहे आणि हा जो काही प्लॅनिंग करायचा आहे ना तो काही जो काही ओला टॉवेल आहे ना त्याला जे जानकीचे केस लागतील ते केस तुम्ही कनेक्ट करायचे फक्त. असं पण इकडे आता हा सारंग जो आहे तो आता ह्या ऐश्वर्याला सर्व काही सांगत असतो आणि ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार सारंग आता सर्व काही प्लॅनिंग करत असतो. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या खूपच खुश होते, कारण तिचा हा प्लॅन आता तिला वाटत असतं की सक्सेस होणार. त्यानंतर इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की बघितलं ना माझा प्लॅन किती छान सक्सेस झाला तो. ही ऐश्वर्या बोलते की तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, आता मी सर्व काही प्लॅन अगदी व्यवस्थित करणार आहे. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की जे काही लॅबवाले असतात ते आता ह्या आपल्या ऋषीचे आणि जानकीचे जे काही ओरिजिनल केस असतात ते सॅम्पल म्हणून घेऊन जातात आणि हे सर्व आता ह्या सारंगने बघितलेलं असतं. आता सारंग खूप टेन्शनमध्ये येतो आणि सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो की आपला कुठलाच प्लॅन सक्सेस होणार नाही आहे, कारण आपले खरे जे काही केस आहेत ते आता लॅबवाले घेऊन गेले आहेत ह्या जानकी ऋषिकेशचे. असं हा सारंग जेव्हा ऐश्वर्याला सांगतो तेव्हा मात्र ही ऐश्वर्या आता खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.